तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर।
तर आज आपण इथं आलेलो आहोत कस्तुरबा बालिका विद्यालय बिलोली या ठिकाणी. आपण आज या शाळेतील विद्यार्थिनींना स्वीप अंतर्गत रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी आपण त्यांना सांगितलेलं होतं. तर या बिलोलीचे स्वीपचे प्रमुख, या तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी सन्माननीय BM Patil साहेब हे पाहण्यासाठी प्रमुख म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. तसेच आमचे शिक्षण विस्तार अधिकारी श्री कौटकर साहेब, तसेच आमचे केंद्रप्रमुख श्रीमान SK साहेब, ढाकणे सर, तसेच हलगरे सर आणि माझ्यासोबत असलेले स्वीप कक्षाचे माझे सहाय्यक श्री सुभाष नुकुलवार सर आणि किशवे सर, Santosh Patil सर आणि या शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय श्री सावळे मॅडम यांनीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही यांना सकाळी 10 वाजता रांगोळी स्पर्धा काढण्यासाठी त्यांना सांगितलं होतं, तर त्यांनी एकदम उत्कृष्टरित्या या 1.5 तासाच्या कालावधीमध्ये खूप छान पद्धतीनं साहेब यांनी या ठिकाणी रांगोळीचं आयोजन केलेलं आहे. बाळा, तुझं नाव काय माय?
माझं नाव महानंदा हनुमंत देवाले आहे.
बरं, वर्ग माय?
वर्ग 9वा.
ओके, बरं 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 बाळा, तू या रांगोळीतून काय संदेश देऊ इच्छितोस?
मी या रांगोळीतून संदेश देऊ शकते की मतदान करता वेळेस सक्षम, सुरक्षित, सज्जन राहिलं पाहिजे आणि मतदानाविषयी माहिती सांगितलं पाहिजे.
बरं माय, इथं हे तुझं स्लोगन काय आहे?
नवे वारे नवी दिशा, नवे वारे नवी दिशा, मतदान मतदाराचा आहे उद्याची आशा.
ओके, म्हणजे नवे वारे नवी दिशा, मतदानच आहे उद्याची आशा. बघा किती छान पद्धतीनं ह्या विद्यार्थिनीनं, नववीची विद्यार्थिनीनं आपल्यासमोर रांगोळी काढून त्या रांगोळीच्या माध्यमातून आपल्या सर्व युवक वर्गांना आणि आपल्या सर्वांना ती एक संदेश देऊ इच्छिती आहे. बाळा, तुझं नाव काय माय?
गायत्री केशव डांगे.
गायत्री केशव डांगे. माय, तू काय काढली ह्याच्यातून?
18 वर्ष झाल्याशिवाय मतदान करता येणार नाही.
अच्छा, 18 वर्षाच्या पुढच्यांना मतदान करता येणार आहे.
त्याच्या पुढच्या मतदान करता येते.
तू काय स्लोगन लिहिली तिथं?
18 वर्षाचे वय केले पार, मिळाला आता मतदानाचा अधिकार.
18 वर्षाचे वय केले पार, मिळाला आता मतदानाचा अधिकार. खूप छान पद्धतीने बेटा तू या ठिकाणी आईची फोटो काढलीस, त्याच्यामध्ये 3 मतदानाचं स्लोगन काढलीस, त्याच्यानंतर हे बॅलेट पेपर या ठिकाणी तू काढलीस. बॅलेट पेपरवर ते चिन्हांकित केलेलं आहे की मत कसं नोंदवल्या जाते, या ठिकाणी तू खूप छान पद्धतीनं काढलीस बेटा, त्याबद्दल तुझं या ठिकाणी अभिनंदन.
हो.
ओके बेटा, त्यानंतर हे बघा इथं तर खूप छान पद्धतीनं रांगोळी काढलेली आहे. कोण काढली त्याचं या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजून स्वागत केलं पाहिजे. बघा, सर्व जाती धर्माचं या ठिकाणी उल्लेख केलेला आहे आणि स्लोगन पण खूप छान पद्धतीने लिहिलं आहे, न जातीवर ना धर्मावर, बटन दाबा कार्यावर. बघा साहेब, कारण सर्व धर्म समभाव या ठिकाणी रांगोळी काढलेली आहे. कोण काढलं बेटा? नाव सांग माहिती तुझं.
माझं नाव प्राजक्ता निळकंठ जमदडे, शाळेचे नाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय बिलोली. मी माझ्या रांगोळीतून हेच सांगू इच्छिते की जातीवर किंवा धर्मावर वोट करू नका, फक्त त्यांचं कार्य काय आणि ते कसं करू शकतात आपल्यासाठी त्याच्यावर मतदान करा.
वा, खूप छान बेटा, तुला या एवढ्या कमी वयामध्ये तुझ्याकडे एवढं इन्स्पायर आहे. कदाचित तू आहे ना आमच्यासोबत राहून या स्वीप कक्षामध्ये राहून कदाचित पुढे आमच्या या आम्ही जिथे जिथं जाऊन मतदारांना हे करणार आहोत त्यावेळेस आम्ही तुला नक्की तुला घेऊन आम्ही या मतदारांना प्रवृत्त करू. तुला अजून काय वाटतं याच्याबद्दल?
म्हणजे आपण जेव्हा मतदान करायला येतो ना तेव्हा कोणत्या जातीवर किंवा धर्मावर वोट करायचा नाही, तर आपण त्यांचं कार्य आणि ते आपल्यासाठी काय करू शकतात ह्याच्यावर वोट करायचा. आणि आपण इथे आल्यावर कोणताही वाद म्हणजे वाद कोणताही काही होऊ न देता आनंदाने व खुशीखुशीने मतदान करायचं.
तू तुझ्या कुटुंबाविषयी मतदान करण्यासाठी काय जागृती करण्यासाठी काय करशील?
मी माझ्या कुटुंबासाठी
म्हणजे तुझ्या कुटुंबातील व्यक्तींसाठी किंवा तुझे आई वडील, भाऊ बहीण त्यांना मतदान करण्यासाठी जागृत कशी करशील?
मी त्यांना सांगेल की कोणत्याही म्हणजे तुम्ही तुम्हाला जे चांगलं वाटेल, आपला देश आपला म्हणजे काय आपलं कोणत्याही ह्याच्यासाठी कामासाठी ते आपल्यासाठी जर काही करत असतील, त्यांचं कार्य जर आपल्याला आवडलं असेल तरच करा, किंवा पैसे घेऊन किंवा त्यांच्यावर काही आपल्या त्यांच्याकडून काही घेऊन असं मतदान न करता तुम्हाला जर त्यांचं कार्य आवडले असेल तरच तुम्ही त्यांच्यावर मतदान करा.
आमिषाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संविधानानं जो आपल्याला अधिकार दिलेला आहे तो अधिकार आपल्याला दर 5 वर्षांनी येतो, तो अधिकार आपण गमवायचा नाही. मतदानाच्या नावाखाली घरी राहायचं नाही किंवा सुट्टी मारायची नाही, तो मतदानाचा अधिकार आपण 100% बजवायचा आहे, हे आपल्याला सांगायचं आहे बेटा. धन्यवाद. ओके, यानंतर बघूया या ठिकाणी वोट फॉर बेटर इंडिया कोण काढलं? ओके, काय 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 संदेश देशील बेटा याच्यातून? काय तुझं स्लोगन काय म्हणते? स्लोगन काय तुझं?
निर्भय होऊन मतदान करा, देशाचा सन्मान करा.
बरोबर आहे, कारण या देशाच्या जडणघडणीमध्ये आपल्याला मताचा खूप मोठा खूप मोठी किंमत या ठिकाणी आपल्याला आहे, कारण देशानं आपल्याला अधिकार दिलेला आहे मताचा, ते आपण कुठंतरी आज गमावून बसत आहोत आणि कुठंतरी दुसऱ्याच कारणामुळे आपण मत करत नाही. परंतु याच्यातून आपल्याला जग संदेश द्यायचा आहे. काय संदेश द्यायचा आहे? मतदान करा, मतदान करण्याचा संदेश आपल्याला द्यायचा आहे.
मतदान करण्यासाठी करण्याचा संदेश.
ओके बेटा, thank you. यानंतर तू काय नाव बेटा?
माझे नाव पल्लवी राजाराम बागडे.
ओके मॅम, काय काय संदेश सांगेल तू?
आपल्या मताचे दान आहे लोकशाहीची शान.
वा, म्हणजे जसं आपण सर्वांना सांगतो रक्तदान श्रेष्ठदान, वक्तदान श्रेष्ठदान, तू याच्यातून असाही संदेश दिलेले आहेस, आपल्या मताचे दान आहे लोकशाहीला शान. ओके बेटा, thank you. याच्यानंतर या ठिकाणी बघा अजून एका मुलींनी काढलेले नॅशनल वोटर्स डे. वा, खूप छान. बघा, राष्ट्रीय मतदार दिवस 25 ओके, thank you.
जानेवारीला साजरा केला जातो.
मी तुला महिना नाही सांगितला, पण तुला महिना माहीत आहे. Okay, thank you. काय म्हणतेस?
मतदारासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा.
बरोबर आहे, आपण आपली जबाबदारी कुठेतरी पार पाडली पाहिजे.
पार पाडली पाहिजे.
या देशासाठी आपली जबाबदारी आपण काय केली पाहिजे? पार पाडली पाहिजे.
पार पाडली पाहिजे.
म्हणून आपण काय करायला पाहिजे?
मतदान केलं पाहिजे.
मतदान केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
नक्कीच तू तुझ्या कुटुंबासाठी, तू तुझ्या मैत्रिणीसाठी किंवा तुझ्या नातेवाईकासाठी यांच्यासाठी काय करशील मतदान करा म्हणून त्यांना?
त्यांच्या गरजा कोणती, तुमची आवड निवड काय असेल ते, तुमच्या इच्छा असली तर मतदान करा.
हां
त्यांचा स्वभाव कसा, त्यांचे कार्य काय ते करून उमेदवाराचे कार्य काय ते पाहून मतदान करा.
हां, उमेदवाराचे. आणि सर्वात प्रथम आपलं कर्तव्य काय की मतदान करा.
मतदान करायचे.
पहिलं कर्तव्य आपलं काय? मतदान करा.
मतदान करायचे सांगायचं आहे.
हे आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. कोणी मतदानापासून वंचित राहणार नाही याची काळजी आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे.
घ्यायची.
ओके बेटा, thank you. याच्यानंतर कोणाचं आहे मॅम? हां, काय नाव बेटा तुझं?
माझे नाव माधुरी हनुमान जुने. शाळेचे नाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, बिलोली.
ओके बेटा, काय संदेश आहे तुझा?
सर्वांची आहे ही जबाबदारी, मत देणारे सर्व नर आणि नारी.
नर आणि नारी, आपण भेदभाव या ठिकाणी करायचा आहे काय? जरी या देशाचा पंतप्रधान राहिला त्याला किती मताचा अधिकार आहे? एकच. मी जरी समजा असेल मला किती मताचा अधिकार आहे? एकच. म्हणून संविधानानं जे आपल्याला मताचा एक अधिकार दिलेला आहे त्या मताचा योग्य वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे.
करायचा आहे.
खूप सर वापर कोणी करायचा आहे? 18 वर्षाच्या समोर मतदार, स्त्री आणि पुरुष.
हा 18 वर्षाच्या समोरचे मत आणि पुरुष.
Okay, thank you.
या मतदान जनजागृती अभियानामध्ये स्वीप कक्ष तालुका प्रमुख तथा गटशिक्षणाधिकारी बिलोली माननीय श्री BM Patil साहेब यांनी मतदान जनजागृती अभियानाची सविस्तर अशी माहिती सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थ्यांना सांगितली आणि सर्वांनी 100% मतदान करावं असे आवाहन केले आहे.
सर्वांनी मतदान करा. सर्वांनी मतदान करा. सर्वांनी मतदान करा.
तसेच अतिशय कमी वेळामध्ये दर्जेदार रांगोळी स्पर्धा घेतली. त्यानिमित्ताने KGBV शाळेच्या मुख्याध्यापिका सावळे मॅडम व त्यासोबतच ज्योती मॅडम यांचं देखील आदरणीय साहेबांनी स्वागत केलं आणि असंच कार्य त्यांच्या हातून घडावं असं त्यांनी यावेळेस सांगितलं.